नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज सासवड येथे भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानात बरेच टॉपचे नामांकित नंदी देखील येणार आहेत मित्रांनो. तसेच आपल्या सर्वांचा लाडका मोहित धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा मित्रांनो 100% आज सासवड मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, बकासूर मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना आतुरता लागते ती म्हणजे बकासूरचा पायरा कोण व बकासूर कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला कोणताही वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, आज सासवड येथे मैदानात आपला बकासूर 100% पळणार आहे आणि बकासूरचा पैरा हा एका टॉपच्या नंदी देखील नंदीसोबतच आहे. कारण बकासूर आपल्याला मागे झाल्या वडकी मैदानात बकासूरला सेमीला काही कारणास्तव हार पत्करावी लागली व आज बकासूर सासवड मैदानात 100% कमबॅक करेल. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा आज कन्हैयासोबत असणार आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, बकासूर आणि कन्हैया ही जोडी आपल्याला गट क्रमांक 27मध्ये 100% पळताना दिसणार आहे आणि ही जोडी आज 100% गुलालास पात्र ठरेल आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळेल व बकासूरचा कमबॅक आपल्याला नक्कीच आज सासवड मैदानात पाहायला मिळेल. कारण बकासूर आज झाल्यानंतर डायरेक्ट पुसेगावच्या मैदानातच पळणार आहे, त्यामुळे आज हा बकासूरचा सरावच असेल असं आपण म्हणूया. तर बकासूर आज खुला गुलालात राहील का व एक नंबर करेल का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये.